तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नांदुरा महावितरणचे सहाय्यक अभियंता जयस्वाल यांची दादागिरी, नागरिकांसोबत बेताल वक्तव्याचा ऑडिओ व्हायरल. नांदुरा वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता जयस्वाल यांच्याकडून गुंडागर्दी व बेजबाबदारपणाची भाषा वापरण्यात येत आहे. वादळी वारे व अवकाळी पावसामुळे मागील चार दिवसांपासून नांदुरा शहरातील विद्युत पुरवठा अनेकदा बंद पडत आहे. बऱ्याच ठिकाणी छत्तीस छत्तीस घंटे लाईट येत नसल्याने स्थानिक नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. आणि जेव्हा शहरातील नागरिक स्थानिक महावितरणकडे समस्या घेऊन जातात, त्यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंता जयस्वाल हे नागरिकांसोबत अरेरावीची भाषा वापरून कोणी मेला तरी आपल्याला पर्वा नसल्याचे संतापजनक वक्तव्य करीत असल्याने स्थानिक नागरिक आक्रमक झाले आहेत. नागरिकांशी उद्धट आणि उर्मटपणे वागणाऱ्या या मुजोर महावितरण सहाय्यक अभियंता जयस्वाल याने सर्वसामान्य नागरिकांसोबत केलेल्या बेजबाबदार व उद्धट संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असून या प्रकरणी शहरातील नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. दरम्यान या ऑडिओ क्लिपची M C N news Marathi पुष्टी करत नाही. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, नांदुरा.
हॅलो.
और जयस्वाल साहेब, हे तहसील समोरच्या सर्व्हिस लाईन जोडल्या आहेत दुकानवाल्याच्या, तर त्याचे जे तार असतात सर्व्हिस लाईनचे ते बांधलेले नाही, त्या वायरा पूर्ण खाली लटकल्या.
ठीक आहे, थांबून जा एक दोन दिवस, उद्या वातावरण शांत ते करून.
दोन दिवस थांबायचं? अरे सर, त्या वायरा खाली लटकल्या, कोणी मेला तर?
थांब रे बाबा, कोण नाही मरत तिथे, पाहून घेऊ.
सर, हे जबाब बेजबाबदार बोलून राहिले बरं तुम्ही.
ठीक आहे. हो, काही फालतू आपलं काही मी काय मी काय म्हणतो मी काय म्हणतो तुम्हाला बोल हां हे बा, ऑफिस ऑफिसमध्ये आहे.
नाही, तुम हे जेव्हापासून तुम्ही नांदुऱ्यात आले तेव्हापासून जेव्हापासून तुम्ही एक गोष्ट ऐकून घ्या, जेव्हापासून तुम्ही नांदुऱ्यात आले तेव्हापासून सर्व वातावरण खराब आहे. हा,
काय काय म्हणणं आहे? ऑफिस ऑफिसला आहे मी. काय म्हणणं आहे? येऊन जा.
ऑफिसला नाही, हे तुम्ही दादागिरीची भाषा बोलून राहिले.
हां, ये, येऊन जा.
तो काही मरत नाही, काही मरत नाही, मेला तर तुम्हाला तुम्ही भरून काय?
हा, प- पाहून घेऊ काय आहे तर, काही होत नाही त्यांनी.
नाही, तुम्ही जे बोलून राहिले दोन दिवस झाले ते एकदम बेजबाबदार आणि दादागिरीची भाषा बोलून राहिले.
हा, ठीक आहे. हा, ठीक आहे. हो, बेजबाबदार बोलताय. अजून काही?
ठीक आहे, मग करतो काय करायचं ते.
ठीक आहे, हो, करा.